हॅलो एव्हरीवन, मी तुमचं लाडका रोहन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवरती. आजचा आहे दिवस तिसरा.
येस.
आता आम्ही निघाले पोखराला.
आणि मी सुपर एक्सायटेड आहे पोखरासाठी, कारण तिकडचं वातावरण खूप भारी. इकडे तर टेम्पल वगैरे होते काठमांडूला, सो आम्ही टेम्पल वगैरेला फिरलो आणि आता आम्ही चाललोय पोखरा. आणि माझी बॅग कशी वाटते?
पैसे आतमध्ये ठेवले. बॅगचा फ्लॅग दाखवा, फ्लॅग फ्लॅग माझ्या पण बॅगला आहे, खूप मस्त दिसतोय.
ते इकडे दाखवते तुझी बॅग. ते सामान घेतलं का आता आणलेलं? नाईस.
भेटत आता बस पकडायची आहे, कारण की ते बोललेत खूप गर्दी असणार आहे. मग बघूयात, बसमध्येच भेटतो आहे तुम्हाला. इकडे आलो बस स्टँडला, तिकडे गेला गेला ऐश्वर्याने ते हे बस स्टँड आहे बघा. मेरा भाई आने इसके बाद पैसा दे. हे आपलं तिकीट आहे.
काठमांडू to पोखरा,
या सात हजार रुपये, हा हजार रुपये एका जणाचे.
नेपाली करन्सी.
काय आलं? लगेच ते हे खड्डे असतात ना. चला आता बस मध्ये बसलोय, बस निघाली.
मी बसले एडिट करत.
किती वाजले? टाइम काय झालाय?
माझा कवर कसा वाटला? कवर दोन दहा.
टाइम काय झालाय? इकडे दोनदा झालेत नेपाळला आणि आपल्या इकडे झालेत एक पंचावन्न.
इकडे वीस मिनिटाचा फरक आहे.
आता आपले पाच, आम्हाला आठ तास तरी लागतील, सात आठ तास है ना.
पोखराला पोहोचायला आठ तास.
हम्म, बघूयात आता. आता हालत एक खतरनाक होणार आहे, कारण रस्ता डेंजर रस्ता आहे. तुम्हाला काय दाखवतो आता डेंजर रस्ता कसा आहे.
हो, आज दिवसा बघायला भेटेल, त्या दिवशी नाईटला बघायला नाही भेटला आपल्याला.
रस्ता खतरनाक आहे, खतरनाक. इथे उतरलोय आम्ही आता. हा बोर्ड उतरलाय. ठाण्याचे
हाम्रै त्यहाँ गानाहरूले चाहिँ
नाही, हो, तिथं भेळ वगैरे भेटते आता काय घ्या.
आता खातो काहीतरी light light white white maybe Maggi chole आणि इकडं नूडल्स. नूडल्स
नूडल्स.
टेस्ट भारी आहे.
हम्म.
खातो, भूक लागलेली आहे.
बस थांबली आणि मी घेतलं एक extreme energy drink.
One ten.
Danish काय येतोय? दानिश काय येतोय? दानिश येतोय चिप्स. आता बघू थोडा वेळ बसू आतमध्ये हॉटेलमध्ये आणि मग परत निघणार आहे बस.
अयो, घाबरले.
आवडले आहे सोन्या. आम्ही आता थोडं
आम्ही आता पोखरामध्ये खाजाघरला थांबलो होतो. खाजाघरमध्ये इकडचं असतं अं, आपलं जेवणाचं, आपल्या इकडं भोजनालय असतं ना तशा टाईप मध्ये छोटेसे हॉटेल्स असतात, छान असतात. पण पण इकडे मी तर काय खाल्लेलं नाहीये आणि रोहननी पण काहीतरी एक्स्ट्रीम घेतलेलं आणि पोरांनीच काय खायचं ते खाल्लं. आता आम्ही इथून निघलोय, अजून पण थोडा वेळ लागणार आहे. I think नऊ दहा वाजतील पोखराला पोहोचायला. आणि झोपच होत नाही यार गाडीमध्ये, एकदम कंजेस्टेड गाडी. मला तर आवडली नाही, पैसे वेस्ट गेले या गाडीचे.
हा, गुडघे घासतात कंटिन्यू.
हजार रुपये पर पर्सन तिकीट काढलं पण पाण्यात गेलं ते. त्यापेक्षा ते साध्या गाडीने आलेलं परवडलं असतं, धडधड धडधड करत.
हा,
त्यात तरी त्या दिवशी जागा झालेली.
भेटूयात परत. कट्टे मेरे बाय.
हो.
हा हा कट्टे बाय.
आंबट चिंबट गोड भात झालं भाऊ बस मध्ये ट्रॅव्हल करू करून.
आणि बॅग तुटली यार. आताच आम्ही उतरलोय पोखराला. आता इथून आम्ही जाणार आहे, फिक्स नाही आता, गाडी वगैरे भेटली तर बघू काय होतं काय नाही, तुम्हाला सांगेलच पुढं. चला बाय. आता आम्ही टॅक्सी करून चाललोय.
थांब एका जागेवर थांब.
कुठे चाललोय?
हॉटेल मदरलँड.
हॉटेल मदरलँडला.
इकडे चाललो होतो आता, हॉटेलवर चाललो होतो, हॉटेलवर.
एक लेक पॉइंट आहे त्या जवळच आहे आणि ते जे आम्हाला स्पॉटला फिरायचंय
हा, लेक साइड.
हॉटेलवर चाललो होतो, हॉटेलवर.
तर ते जवळच आहे, म्हणजे त्याच्या एक किलोमीटर दोन किलोमीटर अंतरावरती. त्यामुळे डन केलंय आपण, कारण की गंद्रुकला जायसाठी आपल्याला परमिट नाही, ते सकाळी जायचं आपल्याला, तर त्या- त्याच्या अगोदर परमिट काढावं लागेल आणि मग बघू काय होतंय पुढे त्याचं.
हा, काल गेलते करणं बरं जाऊन आले का?
आता डायरेक्ट तुम्हाला हॉटेलवरती भेटतो.
येस.
हे आपले हॉटेल आहे मित्रांनो, हॉटेल बुक केली आता.
ऐक ना,
आता मस्त वाटतंय, कारण की एवढं ट्रॅव्हलिंग केली ना, उलटी मळमळ होते. पाचशे रुपये पर पर्सन. आता काहीतरी बघू जेव.
नाही, आजची आजची कंडिशन थोडीशी वेगळी आहे. आम्ही खूप रात्री ट्रॅव्हल करून आलोय, सो आम्ही एक रात्र फक्त काढण्यासाठी सकाळी बारा वाजेपर्यंत हॉस्टेल बुक.
हम्म, एकदा बारा वाजता निघू गंद्रुकसाठी. ओके, चला बाय बाय, गुड नाईट. आता जेव्हा भूक लागली खूप. इथे आलोय आम्ही जेवायला, भूक लागलेली आहे. आणि हे पोरं हे पोरं चालले तिकडं आर्यन टू शॉपला.
मला काय व्हिडिओ करून दाखवून काय आज
चालला का रे वैभव?
काय बोलतोस?
तिकडे चाललायस का?
ए दाखवते बघ ना, इंटिरियर किती भारी आहे.
<laughs> थाळी आली आपली चिकन मध्ये. झाला का भैया?
हो, झालंय झालंय.
चिकन थाळी आली आपली. चला खाऊ आता लवकर.
दररोज वास घेऊन पोट भरू दे.
चिकन थाळी आली, खाता आता. चले ऐश्वर्या.
मला पण घ्या एका व्हिडिओत.
फ्लॅश लाव ना रोहन, फ्लॅश लाव ना. ए, ए, ए.
तिकडलं जेवण एक्सप्लोर करतो मी.
हा.
तुपाची धार मारा दायजू मोठा मार.
हा.
हा, अजून मोठी धार मारा.
वो थकाली खाना, चिकन थकाली खाना.
हा. हम्म नाईस.
मला काय म्हणतात माहिती आहे का? मेन्यू पुढे.
फेमस आहे इकडला ना.
नेपाल का फेमस खाना है ये.